गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि काल पाऊस झाल्यामुळं गारठा भरपूर आहे मित्रांनो. हे तुकाईचं दृश्य विराट असं मस्त.
Good morning.
आणि आमचा चिकलू बघा कसा चढालाय. चढ चढ.
पण एवढा व्यायाम करतो तरी बी घाम येत नाही. अंगात काय सुद्धा चरबी नाही.
<laughs> तुम्ही पण तुमच्या मुलांना सवय लावा मित्रांनो वर्कआउटची. माझ्या मुलग्याला एक दिवस गमत नाही, वर्कआउट रोज लागतोय. एक तर रनिंग, आता स्विमिंग उद्यापासून चालू होईल त्याचं स्विमिंग. वर्कआउट रोजचा आहे. 2 दिवस फक्त चुकल्याला, गावाला गेलता म्हणून. लगेच आज सकाळी 5ला उठून माझ्याबरोबर आलेला आहे. तसं तुमच्या पण मुलांना सवय लावा महत्त्वाचं म्हणजे. ओके संकेत, फुल घाल फुल. ओके.
मित्रांनो, खालनं आणलेलं फुल इथं ठेवलं देवाला.
मित्रांनो, एवढी लहान मुलगी व्यायाम करते. बोला.
Satish rajmane आमचे मित्र, त्यांच्याकडून एक आदर्श घ्यायला पाहिजे. त्यांचा मुलगा परवाच त्याचा स्विमिंगमध्ये नंबर आला, कौतुक आहे त्याचं. पण फिटनेस राहायला पाहिजे. माझं वजन बघितलं तर जवळजवळ 94 किलो, जवळजवळ गेले एक 10 ट्रेक मी या डोंगरावर केलेले आहेत आणि त्याचा चांगला फरक मला जाणवतोय. जवळजवळ ते डिग्री जून 88 किलोपर्यंत आलेलं आहे. तर असंच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे की ही जी सेवा चालू आहे किंवा हे जे परिश्रम चालू आहे ते घडत राहोत. आणि या स्वतःकडं फिटनेस जो आहे तो सगळ्यात मोठी गोष्ट आहे, त्याकडे आपण दुर्लक्ष करतोय.
सौंदर्य मस्त झाले.
आणि हे अशा पद्धतीचं जे सौंदर्य आहे हे बघायला खरंच म्हणजे आपल्याला देवाने डोळे दिलेले आहेत आणि याची अनुभूती आज आलेली आहे मला. तर खरंच सगळ्यांनी व्यायाममध्ये उतरावेत. सतीश आम्हाला सारखं गाईड करत असतोय. स्विमिंगलाही आम्ही एक दोनदा गेलेलो, त्यानं बराच वेळ माझ्यासाठी स्पेंड केला, पण मला परत जायला झालं नाही. म्हणतोय आपण आळस हा माणसाचा शत्रू आहे, पण आताच्या पिढीला आळस हा माणसाचा चांगला दोस्त झालेला आहे. त्यामुळं सर्वांनी याचं सिरियसली घ्यावं आणि सगळ्यांनी स्वतःला जसा जमेल तसं व्यायाम करावे. असं म्हणत नाही की तुम्ही इकडेच यावं, जिथं तुम्हाला एक अर्धा पाऊण तास स्वतःला काढायला मिळेल तिथं काढावा. धन्यवाद सतीश.
ओके.